दोन दिवसांपूर्वी वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती टीका करताना ठाण्यामध्ये आम्हाला आडवं येतील त्यांना आडवे करू असं वक्तव्य केलेलं होतं. यावरती आता शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले यांनी गणेश नाईक यांच्यावरती टीका करताना अंबानींच्या जीवावरती मंत्रिपद मिळालेल्यांनी जास्त उडू नये, संधी मिळाली तर जनसेवा करावी, कुणी आडवं करण्याची भाषा करत असेल तर आम्ही बांगड्या भरलेल्या नाहीयेत, आम्हाला सुद्धा आडवं करता येतं, इतका अहंकार आला असेल तर दुसऱ्याला नव्या मुंबईच्या रावणाला दहन होईल. आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करत आहोत, मात्र कुणी अहंकाराची भाषा करत असेल तर त्यांचा अहंकार आम्ही उतरवणार, अशी सुद्धा टीका विजय चौगुले यांनी केली.
बघा, मागच्या पंचवार्षिकमध्ये या नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकार एका लाडक्या बहिणीने केला, लाडक्या बहिणीने दहन केलेला होता. कुठं अंबानीच्या जीवावर आता कुठं मंत्री वगैरे झालेले, त्याचा उपभोग चांगल्या पद्धतीने घ्यावा आणि जनतेची सेवा करावी, नाहीतर या नव्या मुंबईतल्या रावणाचा दहन झाल्याशिवाय, या दसऱ्याला दहन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता दिवाळी आलेलीच आहे, दिवाळी दसरा जवळच आहे, तेव्हा जनताच दाखवून देईल कोण रावण आणि कोण राम. आणि रामाच्या राम काय असतो आणि रावण कोण असतो हे त्यांना लवकरच दाखवून देण्यात येईल. नाहीतर आज एवढ्या वर्ष मंत्री उपभोगलेला मनुष्य वनमंत्री झाला नसता. आता त्याने त्याचं ध्यास ठेवावा. बघा, ही मी तुम्हाला बोललो ना, या नव्या मुंबईतल्या राव रावणाला फार अहंकार आलेला आहे, मंत्री झालेला आहे, नशीब वनमंत्री झालेला आहे, तरी त्यांना एवढा अहंकार चढलेला आहे. उद्या दुसरं कुठल्या जर मंत्री झाले असते तर बघायला नको. तर युती, महायुती इथे बसलेली आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जे धोरण ठरेल ते धोरण ठरलेलं जाणार आहे. हा कोण बोलणार आहे? म्हणून मग मी सांगतो की याने जास्त अहंकारामध्ये राहू नये, नाहीतर दसऱ्याला ह्याच नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकार झाल्याशिवाय राहणार नाही. आता गेले एवढे पंचवार्षिकमध्ये आडवे झालेले होते, आता कुठं उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी त्याचा विचार करावा, लोकांची सेवा करावी, नाहीतर आडवे करायला का बाकीच्या लोकांनी का भांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या पण कोण आडवे आले तर त्याला पण आम्ही आडवे केल्याशिवाय राहणार नाही.